सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. Republican Party of इंडियाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे आणि लोंढे परिवारातर्फे शानदार इफ्तार पार्टीचे आयोजन.
महाराज की जय! शाहू आंबेडकरांचा बोलो बोलो जय भवानी!
बच्चा बच्चा भीम का.
माझ्या आजूबाजूला शिलेदार किल्लेदार सर्वांचा राजा भाऊ पुढे, राजा भाऊ सहित सर्वांचा आभार. Thank you. जय संविधान.
या इफ्तार पार्टीमध्ये मुस्लिम बांधवांबरोबरच सर्व जाती धर्माचे नागरिक, मित्रपरिवार, हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तीन होते, तीन पैकी आता एकच राहील.
रमजान महिन्याचे औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख श्री प्रकाश लोंढे, युवा नेते दीपक नाना लोंढे, भूषण लोंढे, माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे आणि लोंढे परिवारातर्फे इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात येते. या वर्षी सातपूर कॉलनीमध्ये या इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजित नलावडे, सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष श्री करण गायकर, सातपूर भीम जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष साईनाथ निकम, तसेच सातपूर शिवजन्मोत्सव समिती, गुरुशिष्य जयंती, सातपूर नववर्ष स्वागत समिती, सातपूर यात्रोत्सव समितीचे पदाधिकारी, तसेच निवृत्ती अण्णा इंगोले, सचिन आबा गांगुर्डे, GS Sawale, Munna Tupe, Jeevan Rayte, Pravin Nagare, Kishore Nikam, Azhar Shaikh, Gaurav Jadhav, Rajesh Khatale, Balasaheb Pagare, Prashant Jadhav, Manoj Ayre, Ravimama Palve, Sandeep Shinde आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik.